नमस्कार मंडळी, Jadhav In America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निघणार आहोत एका छोट्याशा ट्रिपला. तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंत अनेक किल्ले पाहिलेले आहेत. आज मी तुम्हाला अमेरिकेतील किल्ला दाखवणार आहे. या किल्ल्यानं युद्ध पाहिलं, तंत्रज्ञान पाहिलं आणि स्वातंत्र्याची घोषणाही पाहिली आणि आज आपल्याला तो शांतपणे इतिहास सांगत आहे. तो आहे पुलास्की किल्ला. सवाना शहर आणि तायबी आयलँड या दोन्हीच्या मध्ये पुलास्की किल्ला आहे. सवाना शहरापासून पुलास्की किल्ला हा 11 किलोमीटर अंतरावर आहे. आत आल्यावरती आपल्याला गाडी लावण्यासाठी इथे पार्किंग व्यवस्था सुद्धा आहे. आणि हा समोर जो दिसतोय तो आहे पुलास्की किल्ला. हे आहे व्हिजिटिंग सेंटर. या सेंटरमध्ये एक आपल्याला शॉर्ट फिल्म दाखवली जाते आणि संपूर्ण आपल्याला पुलास्की किल्ल्याविषयीची माहिती कळते. तुम्हाला पहिल्यांदा हा किल्ला मी बाहेरून फिरून दाखवते. किल्ल्याच्या बाहेरून जर आपण बघितलं तर पूर्ण किल्ल्याच्या चारही बाजूनं आपल्याला असं पाण्याचं खंदक दिसतं. 1829 साली या किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं. हा किल्ला पूर्ण व्हायला 18 वर्ष लागली. जवळपास 25 दशलक्ष विटा वापरून हा किल्ला बांधण्यात आला आणि त्या काळातील अत्यंत मजबूत आणि अजेय असा हा किल्ला मानला जात होता. पण ज्या किल्ल्याला अजेय मानलं जात होतं त्याच किल्ल्याने पुढं इतिहास बदलला. आपण जर बघितलं तर पूर्णपणे आपल्याला ह्या किल्ल्याची मजबूत भिंत दिसते आणि त्या भिंतीच्या बाजूने आपल्याला असं पाण्याचं खंदक दिसतं. 1861 साली अमेरिकेत सिव्हिल वॉर सुरू झाले होतं. जॉर्जिया राज्यानं युनियनपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता. या युनियनच्या सैनिकांनी किल्ल्यावरती हल्ला केला. हल्ला करताना त्यांनी नवीन प्रकारच्या तोफा वापरल्या, ज्यामुळे किल्ल्याच्या जाड भिंतीला भोक पडलं आणि फक्त 30 तासामध्ये किल्ल्याने शरणागती पत्करली. आणि ही घटना जागतिक लष्करी इतिहासामध्ये टर्निंग पॉइंट ठरली. इतक्या मजबूत भिंती, पण तरीही पराभव कसा झाला? तुम्ही जर भिंत बघितली तर या भिंतीवरती तुम्हाला तोफांचे आपल्याला इथं भोक पडलेले दिसत असतील. किल्ला जिंकल्यानंतर युनियन जनरल डेव्हिड हंटर यांनी किल्ल्यातील परिसरातील गुलामांना स्वातंत्र्य जाहीर केलं. काही मुक्त झालेल्या लोकांनी युनियन आर्मीमध्ये काम केलं आणि ही घटना मानवी हक्काच्या इतिहासात महत्त्वाची मानली गेली.
किल्ल्याच्या आतमध्ये जाण्यासाठी असा लाकडी ब्रिज तयार केलेला आहे. आता आपण आतमध्ये जाऊन किल्ल्याचा आतला परिसर बघूया. आतमध्ये आल्यावरती समोर आपल्याला अजून एक इथं मोठी भिंत दिसते. इकडे आत जाण्या अगोदर मी तुम्हाला अगोदर इकडचा भाग दाखवते. इकडे जर तुम्हाला दिसत असेल तर इकडं आतमध्ये जाण्यासाठीचा हा छोटासा रस्ता आहे. युद्धानंतर काही काळ या किल्ल्याचा वापर कैदखाना म्हणून झाला. काही सैनिकांना इथं कैदेमध्ये ठेवण्यात आलं होतं. इथं शस्त्रसाठा, दारुगोळा आणि लष्करी सामुग्रीसाठी या किल्ल्याचा वापर केला जात होता. सवाना शहराची मजबूत ढाल म्हणून या किल्ल्याकडं बघितलं जात होतं. सवाना शहराचं संरक्षण करणं या किल्ल्याचा उद्देश होता. शत्रूची जहाजं नदीतून आत येऊ नयेत म्हणून हा किल्ला शहराच्या महत्त्वाच्या ठिकाणी बांधण्यात आलेला होता. अमेरिकन सिव्हिल वॉर दरम्यान युनियन सैन्याने हा किल्ला वापरला. तोफा, सैन्याची तैनाती आणि युद्धाचे महत्त्वाचे निर्णय याच किल्ल्यामधून घेतले जात होते. मगाशी आतमध्ये आल्यावरती आपल्याला समोर एक मोठी भिंत दिसली होती, तीच ही भिंत. या भिंतीच्या कडेला सुद्धा आपल्याला इथं पाण्याचं खंदक दिसत आहे. या किल्ल्याच्या बाबतीत काही आपल्याला गूढ रहस्यमय कथा सुद्धा ऐकायला मिळतात. म्हणजे आजही रात्री उशिरा या किल्ल्याच्या आतमध्ये एक सैनिक अजूनही पहारा देत आहे. काही पावलांचे आवाज ऐकायला येतात, पण आजूबाजूला कोणीच नसतं. जणू कोणीतरी चालतंय पण कोणी दिसत नाही. स्थानिक लोक म्हणतात की तो सैनिक आपली आजही ड्युटी पूर्ण करीत आहे.
अनेक व्हिजिटर म्हणतात की किल्ल्यात गेल्यावर वेळेचं भान राहत नाही. काही मिनिटं गेल्यासारखं आपल्याला वाटतं, पण बाहेर आल्यावरती कित्येक तास गेलेले असतात. हा किल्ला जणू आपल्याला भूतकाळात खेचून नेतो. खोल्यांचं बांधकामही मजबूत आणि दगडी आपल्याला दिसतं. आता आपण सरळ समोर थेट चालत जाणार आहोत. समोर आपल्याला ही मोठी आडवी भिंत दिसत आहे. ह्या भिंतीच्या पलीकडे जाण्यासाठी सुद्धा आपल्याला इथं लाकडी ब्रिज आहे आणि या लाकडी ब्रिजवरून आतमध्ये आल्या आल्या आपल्याला इथं मुख्य प्रवेशद्वार किल्ल्याचं दिसतं. आतमध्ये आल्या आल्या आपल्याला पूर्ण किल्ला असा दिसतो. समोरवरती आपल्याला स्वच्छ निळसर आकाश दिसत आहे आणि त्याखाली हा किल्ला आपल्याला अधिकच उठून दिसतोय. आज हा किल्ला नॅशनल मोन्युमेंट म्हणून जतन केलेला आहे. अमेरिकेचा महत्त्वाचा ऐतिहासिक वारसा मानला जातो. दरवर्षी हजारो पर्यटक इथे इतिहास अनुभवण्यासाठी येतात आणि या किल्ल्यावरती तोफांचे डाग, खोल्या पाहायला आपल्याला मिळतात. अनेक विद्यार्थी, इतिहासप्रेमी या किल्ल्यावरती सिव्हिल वॉर, लष्करी इतिहास शिकण्यासाठी येतात. आता आपण जिना चढून किल्ल्याचा वरील भाग बघायला जाऊयात. वरून जर बघितलं तर आपल्याला संपूर्ण किल्ला असा एका दृष्टिक्षेपामध्ये दिसतो.
इथे किल्ल्यावरती आपल्याला जागोजागी अशा तोफा ठेवलेल्या आपल्याला दिसत आहेत. तुम्हाला हा किल्ला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा किल्ल्याच्या बाजूचा परिसर, इथे अनेक लोक पक्षी निरीक्षणासाठी फोटो काढण्यासाठी येत असतात आणि या ठिकाणी आपल्याला एक वेगळी शांतता अनुभवायला येते. इथून तुम्हाला हे दोन पाण्यावरती लाकडी ब्रिज दिसत असतील. या दोन्ही ब्रिजवरून आपल्याला आतमध्ये किल्ल्यामध्ये यावं लागतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.